पाठिंबा घेण्याची काहीच गरज नाही ना, नाहीतर आपण सेक्युलर आहोत याला काही अर्थ राहत नाही.
बरोबर आहे. निवडणूक चालू आहे, निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, अनेकांच्या मुलाखती होत असतात, नेते नेते वेगवेगळ्या ठिकाणी बोलत असतात. तर विनोद तावडे यांनी आज पुन्हा दुसऱ्यांदा एका वाहिनीशी बोलताना वक्तव्य केलंय. आपण पाहिलं तर दोन्हीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप ठरलेला नाहीये चावरे सर. तर दुसऱ्यांदा तावडेंनी संकेत दिलेत की महायुती मुख्यमंत्री पदासाठी नवा चेहरा देऊ शकते. तर हे तावडेंचे जे संकेत आहेत ते कोणासाठी म्हणायचे आहेत? म्हणजे फडणवीसांसाठी म्हणायचंय का त्यांना हे?
आपण जो उल्लेख केलात तो तितकासा अचूक आहे की नाही याबद्दल मला संभ्रम आहे. नव्याने विचार होऊ शकतो की नवीन चेहरा,
किंवा ते म्हणाले की परिस्थिती पाहून आम्ही निर्णय घेऊ शकतो, एक वाक्य त्यांचं असंही आहे.
हो, पण नवीन चेहरा म्हणले की नव्याने विचार होऊ शकतो.
नवीन चेहराही देऊ शकतो असंही त्यांचं आहे.
अच्छा, आता त्याचा अर्थ असा आहे की विनोद तावडे हे महाराष्ट्रातले प्रभावी नेते होते. गेल्या निवडणुकीत त्यांना तिकीट नाकारण्यात आलं होतं. त्यानंतर काहीशा नाराज मनस्थितीत ते दिल्लीत गेले. मात्र दिल्लीत सरचिटणीस पदावर गेल्यानंतर त्यांनी अतिशय छान कामगिरी केली. हरियाणातला निकालाचं श्रेय त्यांना बऱ्यापैकी जातं आणि त्यांनी असंही जाहीर केलेलं आहे की यापुढे फक्त राष्ट्र, महाराष्ट्र नाही असं त्यांनी जाहीर केलं. म्हणजे मी राष्ट्रीय राजकारणात राहणार आहे, महाराष्ट्रात परत येणार नाही. म्हणजे एक प्रकारे त्यांनी स्वतःचं नाव या शर्यतीतून बाजूला केलेलं आहे. पण त्याचवेळी राजकारणी इतके हुशार असतात की त्यांच्या एका वाक्यातून अनेक अर्थ निघू शकतात. त्यामुळे या प्रश्नावर, मुख्यमंत्री कोण या प्रश्नावर नव्याने विचार होऊ शकतो. याचा अर्थ असाही होऊ शकतो की सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, यांच्या जागी दुसरं कोणतरी येऊ शकतं, किंवा सध्याचे जे दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्यापैकी कोणाचा तरी विचार होऊ शकतो, किंवा या कोणाचाही विचार न होता हरियाणामध्ये वगैरे जसं झालं तसं एकदम नव्याने विचार होऊ शकतो, असाही त्यांच्या विधानाचा अर्थ आहे. मात्र शेवटी राजकारणामध्ये वास्तव लक्षात घ्यावं लागतं आणि हे वास्तव ठरवण्याचे अधिकार भारतीय जनता पक्षामध्ये दोनच नेत्यांच्या हाती आहेत. त्यामुळे ते काय म्हणतात ह्याला मी अधिक महत्त्व देईन. विनोद तावडे यांनी नक्कीच विचारात पडावं असं विधान केलेलं आहे, पण त्याचा प्रत्यक्ष परिणाम किती होतो हे आपल्याला 23 तारखेला इथे भेटल्यानंतर नक्की कळेल.
बरोबर आहे.
अशा युतीमध्ये काय असतं की आपला जो मतदार किंवा कार्यकर्ता असतो त्याचं पण मोराल किंवा नीतिधैर्य असं टिकवायचं असतं. त्यामुळे आत्ताच्या त्यांच्या विधानाचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री होतील असं काही तुम्ही गृहीत धरू नका.
कदाचित शिंदे होणार पण नाहीत. मग शिंदे होणार नाहीत तर कोण होईल? त्याच्यातला माणूस महत्त्वाचा नाही आहे, भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकतो, हा त्यातला एक संदेश.
नाही, त्यांनी एक असं त्याच्यात सांगितलं की म्हणजे तावडेंनी बोलताना असं म्हणाले होते की मध्य प्रदेशमध्ये असेल किंवा राजस्थानमध्ये असेल, भाजपाने वेगळे चेहरे दिले, जे चर्चेतले चेहरे दिलेले नाहीयेत.
नाही नाही, पण तिथे काय होतं, तिथे भाजपला बहुमत मिळालं होतं, त्याच्यामुळे भाजप कोणाला मुख्यमंत्री करतो हा त्यांचा सर्वस्वी प्रश्न होता. महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रामधलं आघाडी सरकार किंवा युती सरकार आहे, त्याच्यामुळे आज युतीचा कमी आमदार असलेला मुख्यमंत्री आहे, तो मुख्यमंत्री जाऊन ज्यांचे जास्त आमदार असतील अशा भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकतो, असं तावडे सूचित करतात. आणि मला असं वाटतं की ते कार्यकर्त्यांसाठी आणि भाजपच्या मतदारांसाठी आहे आणि ते त्यांची एक रणनीती म्हणून मला ती योग्य वाटते.
आपण सारंग सर.